काका पसायनातली अजून एक ओळख अक्षरनिष्ठांची मांदी आई अक्षरनिष्ठ म्हणजे एवढ्या साठी म्हणालो सगळी कामं करतात ती अक्षरनिष्ठ आहेत सगळी अच्छा आपण अक्षर अंगणाबद्दल काय म्हणाल या ना असे इकडे निवांत आपल्या ठीक आहे हे एवढे कामं विम करतात ती दिसू या अशी कशी चालली ती अक्षर अंगण तर आत्ता काम चाललंय अंगण सजवायचं हे बघा कसे झाडूडू मारतात बघा आणि रांगोळ्या बिंगोळ्या काढल्या बघा इथे येईल परत तर असं की एक पाच पन्नास पुरत झपतातच रोजची आपल्या अक्षर साहित्य संमेलन म्हटल्यावरती मग कोण इकडे धावतंय कोण तिकडे धावतंय कोण चकाट्या भेटत कोण याची काहीतरी चालू असेल कोणी गप्पा मारत असत तर असं ठरवलं या या नमस्कार असं ठरवलं की नुसत्या गप्पा विषय काहीतरी विषय घेऊन गप्पा मारेल तर विषय काय साहित्य संमेलन असताना विषय तो काय असणार साहित्य संमेलनाचा विषय म्हणजे साहित्यिक आता आपण सगळ्या साहित्यिकांची नावं घेतो आम्ही ज्ञानेश्वर आमचे तुकाराम आमचे मुलं आमचे ग्रेस वा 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 ग्रेस नाव घेतो किती मुलांना ग्रेस माहिती असतो आणि ठीक आहे असं अगदीच कोणाला नाही असं नाही हल्लीची मुलं वाजत नाहीत हा एक अपप्रचार आहे पण दहा पैकी दोन मुलांना माहिती असतं तर एकदा ते पण शेअरिंग होऊ द्या आपसात चर्चा होऊ द्या ग्रेस म्हणजे काय ग्रेसच्या कवितामध्ये काय ग्रेसच्या कवितांचा ग्रेस अर्थ कसा काढायचा काय वाचायचं ग्रेसच्या कवितामध्ये एकदा ग्रेस होऊन जाऊ मग ठरवलं एक दिवस ग्रेस वाचायचा एक दिवस विसा खांडेकरांमध्ये विसा खांडेकरांना काय लिहिलंय त्या काळातलं विसर खांडा करतो चिंतन्यांना एक दिवस दिलं एक दिवस जिएनला दिले जीए जिए एकदम जिए फास्ट मोठे आहेत सगळे म्हणतात काय ते वाचू द्या तर असं ठरवलं की रोज एक साहित्यिक घ्यायचा दिवस अफूर आहेत सकाळपासून मुलांनी जितकं जितकं वाचता येऊ वाचव त्या त्या दिवशी म्हणून प्रॉपर एक कॉलेजेसमध्ये पोस्टर्स लावून आहे कॉलेजेसमधली मुलं त्या दिवशी त्याची तयारी करून येतील अशी अपेक्षा आहे आणि येणार आणि मग इथे आल्यावरती काय तर वादविवाद होईल बरं असंही नाही की फक्त पाठीवर थोकता येतंय ज्याला एखादं वाटलं की हा साहित्य मला नाही तर त्याने का नाही आवडत ते पण सांगावं त्याच्यावरही चर्चा होऊ नये <laughs> पातळी वरची ठेवा आणखी वरची कशी नेता येईल आलेला मुलगा जाताना जरा वरच्या पातळीवर गेला पाहिजे आणि साहित्य संमेलन होईपर्यंत वाचकांची म्हणून पातळी तयार झाली पाहिजे वाचकांचा वाचस्पतींचा ग्रुप झाला पाहिजे एवढीच अपेक्षा आहे शेवटी अक्षरनिष्ठांची आहे अच्छा आपण ही लोकेशन निवडले त्याच्याबद्दल काही सांगतात आता काय की मस्त एक माणसं क्षेत्र आहे जरा तू महाराष्ट्र बाजूला राम गणेश गडकरी रंगायतन इथे फार जुने एक शंभर वर्षापूर्वीच चर्च आहे शंभर वर्षापूर्वीचं देऊळ आहे आणि संमेलनाचं मुख्य स्थळ म्हणजे चाळीस हजार लोक बसू शकतील असं स्टेडियम हे पण शेजारी आहे अशा ह्या लोकेशन मध्ये मराठी ग्रंथ संग्रहालयाच्या समृद्ध इमारतीत समृद्ध पण कशाने साहित्य सोनियाची या खाणी साहित्य सोनियाच्या खाणींनी भरलेलं हे साहित्य संग्रहालय त्याच्या गच्चीमध्ये हे संमेलन भरते तिथे मुलं मजाही करणार आहे ही नुसती चर्चा नसणार सुधी नुसती आपली गप्पा मारतायत आणि असं थोडंसं वातावरण तयार होणार आहे टवाळक्याही होतील कदाचित काही जोक्सही होतील आत्ता ह्या नवीन पिढीच्या पद्धतीने त्या कवा साहित्यकडे बघितलं जाणार आहे कुठल्या वेगळ्या साहित्यिकांचा वेगळा रस आत्ताच्या पिढीला कसा वाटतो तो बघितला जाणार आहे आणि त्याच्यामुळे हे आता अक्षर अजून थोड्या वेळा तिथे तुळशी वृंदावन येणार आहे आता बघा आणखी अर्ध्या तासात जेव्हा कार्यक्रम सुरू होईल तेव्हा ह्या अंगणाची शोभा बघायला मिळेल आणि नंतर मात्र नक्की या धन्यवाद